लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धूला आणि भावनाला लक्ष्मी निवासमध्ये बोलवून घेतलेलं असतं. त्यांच्या हळद उतरवणीचा आणि पाच परतवणीचा कार्यक्रम होणार असतो. त्यासाठी आता वीणाने संतोषला सांगितलेलं आहे की तुमचं ते बजेट आजच्या दिवस थोडंसं बाजूला ठेवा, कारण की घरामध्ये 4 माणसं आलेली आहेत आणि तुम्ही तुमचं बचतीचं पुराण अजिबात सुरू करू नका. तर चांगलं गोडाधोडाचं काहीतरी आणा आणि पाहुण्यांना खाऊ घालूया. त्यानंतर संतोष म्हणतो की वीणा, हे कसं शक्य आहे? आधीच तर 4 खाणारी माणसं इथं वाढलेली आहेत. तो बबुचकासुद्धा इथे उगाचच माझ्या जीवावर आणून सोडलेला आहे. तो किती खातो. आणि तो सिद्धू तर नुसता खातो. तो सिद्धू 2 जणांचं जेवण तर अगदी सहज खातो. आणि हे सर्व सिद्धू आणि जान्हवी बाहेर ऐकत असतात, पण संतोषच्या तोंडाला अजिबात लगाम नसतो. वीणा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की सिद्धूला काही बोलू नका, तो या घरचा जावई आहे आणि आपण त्याचा मानपान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्याला पहिल्यांदाच आपल्या घरी बोलवलेलं आहे तर त्याचा आपण योग्य असा मानपान केला पाहिजे. पण संतोष म्हणतो की तसलं मला काहीही माहीत नाही आहे, तो काही माझा जावई नाही, तो आईबाबांचा जावई आहे, तर त्यांनी आईबाबांनी त्यांच्या जावयांवर खर्च केला पाहिजे. एकतर आईबाबा काही कमवत नाहीत, नुसते बसून खातात आणि इथे सगळ्यात जास्त खर्च मीच देतो, पैसे मीच देतो आणि त्याचा मला फार त्रास होत आहे. त्याच्यामुळं आज बचत झालीच पाहिजे, अजिबात उधळपट्टी तुम्हीही कोणत्याही बायकांनी करायची नाही आहे. तर मी जे सांगेन ते जेवणामध्ये मेनू व्हायला पाहिजेत. आणि हे सर्व ऐकून सिद्धूला खूप मोठा धक्का बसतो आहे की स्वतःच्याच घरामध्ये मुलं आईबाबांना किती त्रास देत आहेत आणि बचतीचे धडे कसे शिकवले जात आहेत. तर आपल्यामुळं लक्ष्मी काकूंना आणि श्रीनिवास काकांना त्रास होऊ नये म्हणून सिद्धू एक खतरनाक असा खेळ खेळतो. सिद्धू आणि जयंत दोघेही बाहेर जातात आणि भरपूर असं खायला घेऊन येतात. सिद्धू गरमागरम मिसळ घेऊन येतो, त्यानंतर जयंत मुगाचा हलवा, गोडाचा पदार्थ आणि त्याचबरोबर अळूवड्या असं सगळं भरपूर खाण्याचे जिन्नस घेऊन येतो, जेणेकरून आपल्या खाण्यापिण्याचा लोड आणि त्रास या दळवी कुटुंबाला होऊ नये आणि संतोषचं बोलणं लक्ष्मी आणि श्रीनिवास काकांना ऐकायला पडू नये. त्याच्यामुळं जावयांनीच आता लक्ष्मी आणि श्रीनिवासची मदत करायचा ठेका घेतलेला असतोय.